नवीन वर्षाचा पहिला सण म्हणजेच मकर संक्रांती. मकर संक्रांती हा सण पर प्रत्येक स्त्रीचा आवडतीचा सण आहे. सुरुवातीला यंदा दोन हजार सव्वीसमध्ये चौदा जानेवारी दोन हजार सव्वीसला मकर संक्रांती आलेली आहे. मकर संक्रांती हा तीन दिवसाचा सण असतो. पहिल्या दिवशी भोगी असते, जो उपभोग घेण्यासाठी आहे. दुसरा दिवस हा मकर संक्रांतीचा असतो आणि तिसरा दिवस हा करिदिन, ज्याला आपण किंक्रांत किंवा कर म्हणतो. आजच्या व्हिडिओमध्ये मकर संक्रांती पासून ते रथसप्तमीपर्यंत आपल्या घरातल्या काही वस्तू आहेत ज्या दा दान म्हणून द्याय द्यायच्या नाही आहे आणि मकर संक्रांतीच्या दिवशी काही वस्तू आहे ज्या आपल्या घरातून खरंच बाहेर नाही गेल्या पाहिजे, ज्याचं दान आपण नाही करावं, त्या कुठल्या आहे तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आता मकर संक्रांती म्हटलं तर महिल महिलांचा सगळ्यात जास्त फोकस असतो ते हळदी कुंकावर, की रथसप्तमीपर्यंत आपल्याला हळदी कुंकू करायचं असतं आणि नव्वद टक्के महिला या संक्रांतीच्याच दिवशी हळदी कुंकू करतात आणि खूप चांगली चांगली गोष्ट आहे ती. कारण आधीच्या काळी काय व्हायचं, जी आपण सुगड पूजा पूजली जायची, जे मातीचं राहायचं किंवा धनधान्य त्याच्यामध्ये आपण जे काही टाकतो तेच वौसा म्हणून किंवा तेच स्त्रियांना दान म्हणून दिल्या जायचं. पण आता ट्रेंड बदलला, फॅशन बदलली, बऱ्याच गोष्टी बदलल्या आणि आपलं कॉन्सन्ट्रेशन असतं की <clears throat> हळदी कुंकू म्हटलं की घर सजवायचं, डेकोरेशन करायचं, आपण छान छान कपडे घालायचे आणि वाण वाण तर महत्वाचं आहे आणि त्या वाणाच्याच गोष्टी आहे ज्या आपण चुकीच्या पद्धतीने देत असतो आणि ते पूर्ण चुकीचं असतं. सगळ्यात आधी तर आता संक्रांतीच्या दिवशी अगदी तुम्ही खरेदी पण नाही करायची आणि द्यायचं तर अजिबात नाही आहे. पहिलं येतं ते धारदार वस्तू. बघा, संक्रांतीच्या दिवशी मुळात तर हा पौष महिना हा दानाचा मानला जातो आहे. संक्रांत सुद्धा दानाचीच मानली गेली आहे. दान करणं, जास्तीत जास्त दान करत असतो आणि खरं तर सूर्यदेव आपण खूप कृतज्ञता आहोत सूर्यदेवाची, जो दररोज येता आपण त्याचं दर्शन घेत असतो आणि याच्या मागून ते आपल्याकडनं कधीच अपेक्षा नाही करत की आपण काहीतरी करावं. पण सूर्याची उपासना केल्यावर आपल्या <clears throat> कुंडलिकेतला सूर्य खूप बलवान होतो आणि ज्या काही आपल्या अडचणी आहे, शैक्षणिक अडचणी आहे, नोकरी संदर्भातील अडचण आहे, त्या कमी होतात. आणि जेव्हा तुम्ही हे दान करत असता, गरजूंना दान करायचं असतं, पण दान करताना सुद्धा योग्य त्या वस्तू दान करणं महत्त्वाचं आहे. पहिलं, <clears throat> संक्रांतीच्या दिवशी कुठली पण धारदार वस्तू आपल्याला दान करायची नाही आहे. बऱ्याच वेळा काय होतं ना, साडी पिन, सेफ्टी पिन अशा गोष्टी आपण दान करत असतो, बऱ्याच महिला करता, पण त्याच्यामध्ये सुद्धा तो जो काही स्टीलचा प्रकार, आणि खरं तर ह्या मकर संक्रांतीच्या कालावधीमध्ये ना स्टील सुद्धा वर्ज्य केलेलं आहे की तुम्ही स्टीलचं दान नाही करू शकत <clears throat> किंवा तुम्ही प्लास्टिकचं पण दान करू शकत नाही, तुम्ही तेलाचं पण दान करू शकत नाही. आता तुम्ही म्हणाल तेल का दान करत नाही, याचं कारण सांगते. आपण दर शनिवारी शनी महाराजांना जातो, त्यांना तेल अर्पण करत असतो किंवा गोरगरिबांना आपण तेल दान करत असतो. पण <clears throat> हा जो महिना आहे आपल्या घरातून एका सवाष्णीकडनं एका सवाष्णीला तेल दिलं जात नाही. आणि बऱ्याच वेळा जेव्हा मी पण हळदी कुंकवाला जाते तेव्हा पॅराशूटचे छोट्या छोट्या बाटल्या असतात, ते दान केलं जातं. तुम्ही तूप दान करू शकता, तुम्ही शुद्ध गाईचं तूप दान करू शकता, अगदी तुम्ही हळदी कुंकवाला तुम्ही तूप दान सुद्धा करू शकता, पण <clears throat> तेलाचं तुम्हाला दान करायचं नाही आहे. तो एक महत्त्वाचा नियम आहे. आपण जेव्हा कुठल्याही दुकानात जातो, डीमार्टला जातो, हे भरगच्च अशा डबे वगैरे आपल्याला पडलेले असतात आणि इतके डबे असतात की आपल्याला भारी वाटतं, अरे बापरे नव्वदमध्ये पाच डबे तर घ्या लगेच. पण प्लास्टिक दान करणं हे वर्ज्य मानलं गेलं आहे. तुम्ही जर स्वतःचं घर इतकं सजवता, तुम्ही जर बाकीच्या गोष्टी एवढ्या प्रॉपर करता, तर दानही तेवढं व्यवस्थित केलं पाहिजे. आता कोणी काय दान करावं, कसं दान करावं, प्रत्येकाच्या यथाशक्तीप्रमाणे तुम्ही दान करू शकता, पण दान हे योग्य असावं की जेणेकरून त्याचे उलट परिणाम आपल्याला पण नको व्हायला. देखावा करण्यापेक्षा जर तेवढ्यात तेवढं केलं आणि चांगल्या वस्तू दान केल्या तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. सगळ्यात आधी कुठलीही धारदार वस्तू तुम्हाला दान करायची करायची नाही. बऱ्याच ठिकाणी असं होतं की आता आज संक्रांती आहे, चल चला मग आता मी वापरलेले कपडे, आपण आपल्या वापरलेले कपडे कामवाल्या ताईंना वगैरे देतो, पण हे चुकीचं आहे. दान करायचं असेल तर तुम्ही योग्य पद्धतीने दान करावं, चांगल्या व्यक्तीला तुम्ही दान करावं आणि चांगलं दान करावं. नवीन कपडा घेऊन तुम्ही दान करू शकता किंवा आपल्या पितरांना सद्गती मिळावी म्हणून गरीबाला तुम्ही चादर वगैरे दान करू शकता, पण तुमच्या घरातली वापरलेली वस्तू, तुम्ही घातलेले कपडे भले धुवून स्वच्छ करून ते दान करायचे नाही. करायचं असेल तर व्यवस्थित कपडे घ्या, साडी घ्या, काय असेल ते नंतर तुम्ही दान करू शकता. मकर संक्रांतीच्या दिवशी दानाचं महत्त्व आहे, पण आपल्या वापरलेल्या वस्तू आपण कोणाला दान करू नये. त्याच्याबरोबर कुठलीही धारदार वस्तू तुम्हाला खरेदी करायची नाही आहे. त्याच्याबरोबर येतं कुठल्याही प्लास्टिकच्या बरण्या, बाटल्या, जे काही असेल, डिशा बिशा काहीही तुम्हाला दान करायचं नाही आहे. आता दान, मग तुम्ही प्रश्न पडाल दान काय करावं, तर बघा आपण नक्कीच नक्कीच आपण दान म्हणून बघा आता कोणी काय दान करावं प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण तुम्ही ज्ञान दान करू शकता. आपण नेहमी श्रमदान करतो असो, तुम्ही ज्ञान दान करू शकता, तुम्ही अध्यात्माचं पण दान करू शकता. आता मग तुम्ही गुरुचरित्रातला चौदावा अध्याय दान करू शकता, तुम्ही तुम्ही शिवलीलामृताचा अकरावा अध्याय दान करू शकता. किंवा ज्यांची परिस्थिती चांगली आहे की ताई मी फक्त पाच बायकांना बोलवते, मग त्यांनी स्वामी चरित्र सारामृत दान करू शकता. ते किंवा जर तुम्हाला वाटतं तर तुम्ही तुम्ही विष्णू सहस्त्रनामाचं पुस्तक दान करू शकता. तुम्ही गुरुचरित्र ग्रंथ एक दान करू, पण कोण जे वाचणार आहे, जे करणार आहे अशाच लोकांना ते ग्रंथ तुम्ही दान करू शकता. आता काय होतं ना, आपण संक्रांतीच्या कालावधीमध्ये सवाष्णींना जोडवे वगैरे तुम्ही देऊ शकता. बऱ्याच ठिकाणी असं होतं की ताई आम्ही मंगळसूत्र दान केलं किंवा आम्ही जोडवे दान केले, पण नवीन.
नवीन बाजारातून घेऊन, कारण बऱ्याच वेळा हळदी कुंकवाच्या बाबतीत ते त्या गो गोष्टी घडतात की मंगळसूत्र आलं आहे किंवा हार आलेला आहे, ह्या बऱ्याच वस्तू तुम्ही दान करू शकता, पण ते प्लास्टिकचं नसावं. काहीतरी प्लास्टिकचं काहीतरी आणले आणि ते दान करण्यापेक्षा व्यवस्थित दान करावं. ह्या दिवशी आपण शिदा दान करू शकतो. तुम्हाला माहिती ना, शिदा असतो, कोरडा शिदा, किंवा अगदी तुम्ही डाळ, तांदूळ, साखर ह्या दिवशी तुम्ही दान करू शकता. तुम्हाला लक्षात ठेवा, आपण एखाद्याला जे काही देतो तेच आपल्याला परत मिळत असतं, एवढं तर आपल्याला माहिती आहे. मी जर तुम्हाला चांगलं दिलं तर ते मला मिळणार, आणि जर मी तुमच्याकडनं तुम्हाला वाईट दिलं तर ते घुमून फिरून माझ्याकडेच येणार आहे. म्हणून दान हे सत्पात्री असावं. आणि ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही वापरलेले कपडे असो किंवा अगदी नवीन कपडे असेल, तुम्ही एकदा पण वापरलेला नाही आहे ते तुम्ही दान करू शकता, पण वापरलेले आहे ना, अगदी खराब झाले आहे ते गोरगरिबाला दान करणं चुकीचं आहे. कारण तुम्ही जर चुकीचं दान केलं तर तुम्हाला ते चुकीचं मिळेल. असं म्हणता पौष महिन्यामध्ये आपण जर जे काही दान करतो ते आपल्याला सूर्यदेव पुढच्या जन्मामध्ये त्याच्या दहापट आपल्याला देत असतात. म्हणून आपल्याला दे देवाने दान करण्यासाठी बनवलं आहे, याच्या आपण नेहमी आभार मानले पाहिजे. पण चुकीच्या वस्तू दान करणं ही तेवढंच चुकीचं आहे. अगदी संक्रांत, भोगी, किंक्रांत ह्या दिवसापासूनच आपल्या घरातून तेल बाहेर जाणार नाही, कोणालाही तेल तुम्ही देणार नाही याची काळजी घ्यावी. मग ते कुठलं पण असो, देवाचं असो, तिळीचं असो, कुठलं पण जे तुम्ही घरातलं वापरत आहे ते असो, त्याच्याबरोबर कुठलीही प्लास्टिकची वस्तू बाहेर जाणार नाही याची तुम्ही काळजी घ्यावी. आधीच्या काळी तुम्हाला आठवतं का गावाकडे, आणि अजून पण ती पद्धत आहे गावाकडे, की ज्या दिवशी आपण सुगड पूजा करत असतो, आपला वौसा पूजला जातो, दुसऱ्याच दिवशी किंक्रांतीला पाच सवाष्णी येतात, त्यांना एक एक वौसा त्यांना दिला जातो, एक तुळशीला दिला जातो, एक कुळदेवीला दिला जातो आणि त्या पाच सवाष्णीला तेच दान केलं जातं. कारण त्याच्यामध्ये <clears throat> जे काही आपण सुगड पूजत असतो त्याच्यामध्ये माती म्हणजे मातीचं बोळ बोळकं असतं, चार पाच पदार्थ आपण टाकत असतात, त्याच्यामध्ये गाजर आहे, वाटाणा आहे, तीळ आहे, हे करू शकता. तिळीचं पण सांगते, ह्या दिवशी काळे तीळ दान करू नये असं म्हटलं गेलं आहे. होय, काळे तीळ दान करू नये. तुम्ही पांढरे तीळ दान करू शकता नक्कीच. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही पांढरे तीळ दान करू शकता, पण तुम्ही काळे तीळ काळे तीळ तुम्ही दान करू शकत नाही. आता पांढरे तीळ जेव्हाही आपल्याकडे हळदी कुंकाला एक स्त्रिया येतात तेव्हा अर्थात आपण त्यांना तिळगुळ देत असतो, तर पांढरे तीळ द्या, पण काळे तीळ मात्र आज आवर्जून तुम्हाला टाळायचं आहे, याचं दान तुम्हाला करायचं नाही आहे. काही गो काही गोष्टी खरंच आहे ज्या आपल्या आपल्या धर्मामध्ये वर्ज्य सांग सांगितले आहे आणि आपण त्या हौशीपोटी किंवा मोठेपणा करायचा आहे त्याच्यासाठी आपण करत असतो, तर हे पूर्ण चुकीचं आहे. तेवढ्यात तेवढं करावं पण व्यवस्थित करावं. तुमच्या घरात जेव्हा एखादी स्त्री येईल, सवाष्णी विधवा खरंच असा मत मतभेद तुम्ही खरंच करू नका. एखादी स्त्री जेव्हा तुमच्या घरातील हळदी कुंकवाला नक्कीच तिला तुम्ही चहा, दूध जे तुमच्याकडनं शक्य होईल किंवा नाश्ता, ते तुम्ही एक दानाचा प्रकार आहे, तुम्ही अन्नदान करू शकता नक्कीच.
मग तो दुधाच्या स्वरूपात आहे. बऱ्याच बायका खीर करता, बऱ्याच बायका जेवायलाही बोलवता, बऱ्याच बायका समोसा, वड वडापाव वगैरे जे काही असेल ते तुम्ही दान करू शकता किंवा त्यांना खाऊ घालू शकता. पण ज्या गोष्टींचं पालन करणं महत्त्वाचं ना आहे ना, त्या आवर्जून कराव्या की याने याने ना कुठले दोष लागणार नाही आणि केलेल्या सेवेचं फळ मला मिळेल. कारण मी जे काही दान करणार आहे अर्थात ते मला सु सूर्यदेव नंतरच्या जन्मात दान करणार आहे. आणि खरं तर मला असं असं वाटतं की याचा नंतरचा जन्म आहे की नाही माहिती नाही, ह्याच जन्मात चांगले कर्म करावे की परत कोणी काहीतरी मला देईल किंवा परत माझा जन्म होईल असं गोष्टीतच आपण पडू नये, म्हणून ह्याच जन्मात चांगले काम करावं. अगदी पाच बायकांना जरी बोलवलं तरी चा चालेल, पण योग्य ते दान करावं. मला नक्की सांगा की तुम्ही काय काय दान करणार आहे, म्हणजे मला पण आयडिया येईल. तर आजच्यासाठी फक्त इतकं. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.